नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील ताज्या हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज देणार आहे आपण एकूणच बघतो की पूर्व भारतामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये सध्या पावसाळी वातावरण आहे मात्र हे उद्यापासून कमजोर व्हायला सुरुवात होणार आहे आणि साधारण चोवीस तारखेपासून तर एकोणतीस तारखेपर्यंत पुन्हा एक प्रकारची उघडी निर्माण होण्याची शक्यता आहे आपण बघतो पूर्व भारताच्या काही राज्यांमध्ये आणि दक्षिण भारताच्या काही राज्यांमध्ये सध्या पावसास पोषक वातावरण आहे दोन्ही समुद्रात फार खास अशा प्रकारचं पावसाळी वातावरण नाही आपण या मॅपमध्ये बघतो की गेल्या दोन दिवसामध्ये एकवीस बावीस तारखेला पूर्व मध्य प्रदेश छत्तीसगड ओरिसा पश्चिम बंगाल झारखंड आणि तेलंगणामध्ये सुद्धा पाऊस झालेला आहे परंतु महाराष्ट्रामध्ये पावसाची नोंद दाखवण्यात आलेली नाही सध्या एकूणच महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या राज्यांमध्ये झालेल्या पावसामुळे तापमान उतरलं आहे मात्र उद्यापासून चोवीस तारखे पुन्हा एकदा तापमान वाढू लागणार आहे आणि त्यामुळे साधारण सव्वीस तारखेपर्यंत हे तापमान कमी राहील मात्र सत्तावीस तारखेपासून विदर्भातून तापमान वाढीला सुरुवात होणार आहे आणि साधारण बेचाळीस अंश पर्यंत तापमान ये ही अठ्ठावीस तारखेला विदर्भात जाईल असा अंदाज आहे एकोणतीस आणि तीस तारखेला देखील उष्णतेची लाट विदर्भ मराठवाड्यामध्ये राहण्याची शक्यता आहे एकूणच वातावरण बदलत आहे अजूनही डब्ल्यू डी येणार आहेत त्यामुळं जसे डब्ल्यू डी येतील तसं थोडंफार तापमानात उतार होतील परंतु यापुढे तापमान वाढीचा अंदाज अधिक आहे सध्या आपण बघतो पूर्व भारत आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपेट्टी भागामध्ये काही राज्यांमध्ये पावसाळी अवतरण कायम आहे थोडं केरळमध्ये आणि पूर्व भारतातील काही राज्यांमध्ये पावसाळी अवतरण चोवीसलाही असणार आहे पंचवीसपासून मात्र भारतातील पावसाळी वातोरण कमी होईल उत्तरेकडे पुन्हा एक डब्ल्यू डी येत असल्यामुळे त्याचा प्रभाव अतिउत्तरेकडील राज्यांमध्ये पडण्याची शक्यता आहे आपण बघतो की प्रत्येक दिवशी थोडं थोडं वातावरण जरी तयार होत असलं तरी एकोणतीस तारखेपर्यंत हा पावसाळी प्रभाव पुन्हा कमी होण्याची शक्यता आहे मात्र आपण बघतो ते एकतीस आणि साधारण एक तारखेला पुन्हा गुजरात आणि महाराष्ट्राच्या मध्य प्रदेशच्या काही भागामध्ये तेलंगणाच्या काही भागामध्ये पावसाचं अनुकूल स्थिती निर्माण होऊ शक असा जीएफएस मॉडेलचा अंदाज आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलमध्ये आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात अजून पावसाले वातावरण कायम आहे मात्र चोवीस तारखेपासून हे वातावरण पुन्हा कमजोर होणार आहे पंचवीस तारखेला थोडं केरळ आणि कर्नाटकच्या भागामध्ये पावसाळी वातावरण असू शकतं उत्तर भारतात एक हलका डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता उत्तरीय भागाला आहे सव्वीस तारखेला आपण बघतो वातावरण बदलत आहे सत्तावीस तारखेला एकोणतीस तारखेला किंवा अगदी तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारचं पावसाळी वातावरण भारतात राहण्याचा अंदाज नाही इस एम डब्ल्यू मॉडेल मात्र या मॉडेलने एकतीस तारखेला कोल्हापूर आणि सिंधुदुर्गच्या काही भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे एक तारखेला देखील थोडं सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने वातावरण बदलण्याचा अंदाज आहे जवळपास सहा तारखेपर्यंत आपण अंदाज बघितला तर थोडं कोल्हापूर साताऱ्याचा पश्चिमी भाग रत्नागिरीचा पूर्व भाग आणि सिंधुदुर्गच्या पूर्व भागात किंवा अगदी नाशिक परिसरामध्ये पुण्याच्या काही घाटमाथ्यावर पावसाचं अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे परंतु ही एप्रिलच्या पहिल्या आठवड्यातील अंदाज आहे आज थोडं पूर्व भारतामध्ये तेवीस तारखेला पावसाळ्यातोरण आहे त्यामुळे थोडं पूर्व विदर्भाच्या दिशेने ढगाळ वातावरण असू शकतं परंतु जवळपास चोवीस तारखेपासून तर अठ्ठावीस तारखेपर्यंत ते एकोणतीस तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं ढगाळ वातावरण तयार होण्याचा अंदाज नाही मात्र एकोणतीस तारखेपासून थोडं वातावरण बदलू लागेल आणि नंतर तीस तारखेला आपण बघतो हवेचा दाब हा महाराष्ट्रामध्ये कमी होऊ शकतो आणि त्यामुळे काही ढग महाराष्ट्राकडे खेचले जाऊ शकतात त्यामुळे आपण बघतो की साधारण तीस तारखेला एक हजार पाच हेक्टर पासकलपर्यंत हवेचा दाब महाराष्ट्रात कमी होणार आहे आणि पर्यायाने मोठी ढगाळ परिस्थिती पावसा अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज ई सी एम डब्ल्यू मॉडेलने द्यायला सुरुवात केली आहे जवळपास एकतीस तारखेला देखील तेच वातावरण अगदी नाशिकपासून तर सांगली कोल्हापूरपर्यंत दाखवलं जात आहे आणि प्रत्यक्षात गोव्याच्या आजूबाजूने किंवा कोल्हापूर सिंधुदुर्गच्या आजूबाजूने प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होऊ शकते असा अंदाजही दिला आहे आणि पहिल्यांदा आपल्याला मध्य उत्तर आणि कोकण असं पश्चिम महाराष्ट्र या भागात पावसाळी वातावरण दाखवलं जाते आहे या पावसाळी वातावरण आहे म्हणजे महाराष्ट्रावर मार्च शेवटचे दोन दिवस आणि एप्रिलची अगदी सुरुवात ही पावसास पोषक असू शकते असा प्राथमिक अंदाज मॉडेल देऊ लागले आहे त्यामुळे आता तीस तारखेपासून तीन तारखेच्या दरम्यान काही भागात हलक्या सरी होण्याची शक्यता आहे त्यामध्ये किती बदल होतो हे आपण बघणार आहोत अजून आय एम डीचा अंदाज मात्र येणं बाकी आहे त्यानंतर आपल्याला तीही बाब लक्षात येणार आहे मात्र मे जून मध्ये यावर्षी जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे आपण मधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय बळीराज